उन्हाळ्यात गरजू रुग्णांना रक्ताची मोठी कमतरता निर्माण होत असते. अशात एक माणुसकीचे पाऊल म्हणून मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या संकल्पनेतून मनपात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. 2 मेच्या सकाळी मनपा अधिकाऱ्यासह शेकडो कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून आपले समाजाप्रती कर्तव्य बजावले. मनपा विभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रक्तदान शिबिर संपन्न झाले. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान तर आहेच, परंतु ती देशसेवाही आहे. रक्त देऊन आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदानही देत असतो. ही बाब आपल्या आयुष्यात खूप श्रेष्ठ ठरते. त्यामुळेच ही सामाजिक जाणीव आणि गरज लक्षात घेऊन अमरावती महानगरपालिका वतीने 2 मेच्या सकाळी रक्तदान शिबिराचा संकल्प करण्यात आला. महारक्तदान शिबिराचे आयोजन अमरावती महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात रक्तदान करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये मनपा उपायुक्त श्यामसुंदर देव यांच्यासह शेकडो कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून मानवतेचा परिचय करून दिला. शहरात दरवर्षी उन्हाळ्यामध्ये रक्ताचा मोठा तुटवडा भासतो. तो भरून काढणे अत्यंतिक आवश्यक असते, अन्यथा शस्त्रक्रिया पुढे ढकलाव्या लागतात. एखादी तातडीची शस्त्रक्रिया असेल तर त्यात रक्ताच्या तुटवड्यामुळे गुंतागुंत निर्माण होऊ शकते. त्यामुळेच आता उन्हाळ्यात रक्ताची गरज लक्षात घेऊन अमरावती महानगरपालिकेने रक्तदान शिबिराचे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे.
अमरावती महापालिकेचे माननीय आयुक्त पवारसाहेब यांनी 18 एप्रिल 2024 रोजी एक परिपत्रक काढलेलं होतं, ज्यामध्ये अमरावती महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी 29 आणि 30 रोजी करण्यात आलेली होती. महापालिकेचे कर्मचारी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत असताना अनेक ताणतणावातून जात असतात, अनेक संकटातून जात असतात. तेव्हा त्यांच्या आरोग्याची पण तपासणी होऊन योग्य वेळेला त्याच्यावर उपचार करणे पण तितकंच आवश्यक असल्याने त्यांची आरोग्य तपासणी शिबिर 29 आणि 30 रोजी आयोजित करण्यात आलेली होती. त्याचबरोबर समाजाप्रती असणारं आपलं उत्तरदायित्व निभावण्यासाठी माननीय आयुक्तांनी 2 तारखेला रक्तदान शिबिर आयोजित करण्याबाबतचं परिपत्रक काढलेलं होतं. त्याला अनुसरूनच अमरावती महापालिकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आज रक्तदान शिबिरामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेत आहेत. मी स्वतः या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करूनच आता इथं तुमच्यासमोर बोलत आहे आणि आता मोठ्या संख्येने अमरावती महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी हे रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवत आहेत. माझं सगळ्यांना आवाहन आहे की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हे रक्तदान शिबिर जे इथं महापालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये शक्य असल्यास त्यांनी रक्तदान शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि जगातलं हे सर्वश्रेष्ठ दान करण्याचा अनुभव घ्यावा.